गद्दारांना पाडण्यासाठी मी विधानसभा लढणार, चंद्रकांत खैरे यांची घोषणा. विधानसभा मतदारसंघ ठरला. विधानसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील जवळजवळ सर्वच महत्त्वाच्या पक्षांनी आपली कंबर कसली असून जोरदार तयारी सुरू केली आहे. सक्षम उमेदवाराची निवड, चांगली ताकद असलेले मतदारसंघाची निवड करण्याची प्रक्रिया इत्यादी बाबी राज्यातील पक्षाकडून सध्या सुरू आहेत. परिणामी ही निवडणूक जिंकण्यासाठी स्थानिक पातळीवर सुद्धा पक्षाकडून आतापासून रणनीती आखण्यात येत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत चुरशीच्या लढतीत पराभव स्वीकारावा लागलेल्या चंद्रकांत खैरे यांनी आता विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास चंद्रकांत खैरे इच्छुक असल्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे. उद्धव ठाकरे यांनी आदेश दिल्यास पश्चिममधून मी निवडणूक लढवणार, मला गद्दारांना पाडायचं आहे असा निर्धारही चंद्रकांत खैरेंनी केलेला आहे. त्यामुळे आता खैरेंच्या छत्रपती संभाजीनगरमधून लढण्याबाबतच्या निर्णयाबद्दल उद्धव ठाकरे यांची भूमिका नेमकी काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खैरे साहेब, तुम्ही पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात का?
मी इच्छुक असो की नसो, परंतु प्रत्यक्षात माननीय उद्धवजींचा जर आदेश आला, मातोश्रीचा आदेश आला तर तो आम्हाला शिरसावंत होतो. मातोश्रीचा आदेश आला की बाबा या गद्दाराला पाडायचं आहे, हा जो गद्दार आहे ज्याने बंडखोरी केली आणि रोज सरकारच्या बाजूने बोलून आम्हाला विरोधकांना शिव्या देतो, अशा माणसाला त्या ठिकाणी जर समजा तो परत चौथ्या वेळेस येण्याची तयारी जर असेल तर त्याला पाडलं पाहिजे. आता पाडलं पाहिजे तर पाडणारा माणूस कोण, तर ते माननीय उद्धवजी फायनल करतील. जर समजा ते म्हटले तर मी लढेन, जर ते म्हटले की नाही लढायचं, नाही लढणार,
बरं, गद्दारांना तुम्ही आत्ता बोलले गद्दारांना पाडण्यासाठी, म्हणजे एकंदरीत संजय शिरसाट यांच्या विरोधात तुम्ही जर निवडणूक तुम्हाला जर आदेश आला तर तुम्ही निवडणूक लढवणार का?
बिलकुल लढणार. कारण ह्याच खुर्चीवर बसून मी 2500 फोन केले होते मागच्या वेळेस मतदानाच्या आदल्या दिवशी आणि त्यांना निवडून आणलं. 2500 लोकांना फोन केला होता मी. आणि मग त्याच्यानंतर लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं ठीक आहे, मग त्यांना पण बोलले की खरे साहेबांनी फोन केला म्हणून आम्ही मतदान करतो, त्यांनी ठीक आहे म्हणा. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी जर समजा या माणसाला जर पाडलं नाही तर चौथ्या याच्यात अजून बरंच काही गोंधळ करून टाकेल.
बरं, शिवसेना संभाजीनगरमध्ये किती जागा लढणार?
नाही, आमच्या तर पहिले 6 जागा आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या 6 जागा तर आम्ही हक्काने लढूच. आता ते बाकी अंतिम निर्णय महाविकास आघाडीचा म्हणजे साहेबांचा राहील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.